नमस्कार शेतकरी मित्रांनो, राही परिवारामध्ये स्वागत आहे. मी नितीन शिसाळ. आपण आलो आहोत अ, वीरगाव या गावामध्ये, सटाणा तालुक्यामध्ये, जिथले आपले हे राही सीड्स वापरणारे शेतकरी आहेत, की त्यांची आज मुलाखत घेऊया की त्यांना राही सीड्सबद्दल रेड प्लस ए वन कसं वाटलं. दादा, आपला परिचय द्या.
माझं नाव राजेंद्र शिवानंद मोरे, राहणार विरगाव.
हं. आणि तुम्ही हे राही बियाणं किती वर्षापासून वापरताय?
मी दोन वर्षापासून वापरतोय राही बियाणं.
अं, तुम्हाला काय वाटतं, राही रेड प्लस ए वन कसं आहे बियाण्याचं उतार वगैरे?
राय उतराव पण अं, शंभर टक्के.
हं. त्याच्यानंतर तुम्हाला साईज आणि कलर कशा प्रकारे मिळाला?
एक न साईज हे जे तो जे हे जे हे जे लाईव्ह फुट आहे आमची, हे राईचंच बियाणं आहे आणि आम्हाला एकदम उत्कृष्ट
हं. बियाणं छान प्रकारे.
बियाणं छान हो.
तर आपण बघू शकतो, त्यांनी आता शेतामधनं फक्त उपटून आणि इथं आणून ठेवले. आता परत त्याची क काटणी करणे बाकी आहे.
बाकी
तर अं, तुम्ही पुढच्या वर्षी पण अं, राही बियाणं वापरणे तर नक्कीच आहे.
हो, राईचंच.
पण इतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं की राही बियाणं कशा प्रकारचं आहे?
राई बियाणं, कारण की आमच्या शेजारी पण हे माझं प बघितल्यानंतर त्यांनी पण राईचंच वापरलेलं आहे.
वापरलंय.
आणि आत्तापर्यंत ज्या जे पण बघून गेले ते पण यावर्षी राईलाच.
तुम्ही किती किलो वापरलं होतं राई?
मी चार किलो वापरलेलं आहे यावर्षी.
चार किलो वापरलंय. तर अं, आपण इथं बघू शकतो त्यांची बियाण्याची, आपली राईची रेड प्लस ए वन वापरलं होतं, त्यांची क्वालिटी, साईज आपण बघू शकतो प्रत्यक्षात इथं. धन्यवाद.
धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.